हॅलो सच्या.
बोला की सर.
आला का? हाय बाय जिवंत. मला वाटलं जीव बीव दिला असेल का.
काय बोलताय राव?
हा, अरे काय बोलताय काय? तू काय लय तालीवर लागून गेलास बाई, तुला नीट बोलायला. हा, पैसे कधी आणून देतोय बोल.
झाली का जत्रा? अय, अरे कशी झाली जत्रा? काय का मला सोडून गेला ना सगळी? अय सच्या, अरे काय झालंय?
अरे आपल्या त्या सच्यानी चोरी केली असं मला कळलं.
त्या सच्याने आपल्या?
अरे आपल्या गावातला सच्या. मला बी खरं वाटलं नाही, पण ती जेव्हा मला दोघा ठिकाणी सांगितलं तेव्हा खरं वाटलं.
हा, तुमचा या महिन्यात हप्ता आलाय, भरून टाका तेवढा.
कुठं आहे रे तू? कधी येणार इकडे कंपनीत? सगळं दरवाजे बंद आहे तिथं, गेट उघड आहे. हा, एक दिवस लवकर आलो मी बघतो इथं तर सगळं हायाचे दरवाजे बंद आहे तिथं, गेट उघडं ठेवलंय रात्री. कोण होतं शेवट?
होय का जया, एक बोलू का?
बोला की हो मावशी.
सच्याने चोरी केली वाटतं.
कोण म्हणलं तुम्हाला हो? हा तूच. वाटलं होतं काहीतरी शिकल चांगलं, कामधंदा करल, सुख लावल जरा आम्हाला, पण कशाचं काय?